मी स्नेहल मधुकर शिंदे माझी आत्ताच महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात आलेल्या वनरक्षक या पदावर निवड झालेली आहे आणि मी लहानपणापासून माझं शिक्षण मुंबईतच झालेलं आहे बारावीपर्यंत बारावी झाल्यानंतर लग्न झालं होतं माझं विसाव्या वर्षीच आता लग्नाला सहा सात वर्ष झालेत त्यानंतर मी माझ्या नवऱ्याच्या साथीने इथपर्यंत आले आणि वनरक्षक पदावर आले सहकार्य खूप जणांचं आहे तसं पहिल्यांदा मला या फील्डमध्ये येण्यासाठी मला माझ्या बहिणीच्या मिस्टरांनी साथ दिली माझ्या भावाने साथ दिली आणि शिकवणारे शिक्षक आहेतच माझे मी अकॅडमी लावली होती माझे शिकवणारे ग्राउंडचे शिक्षक वगैरे आहेत आमच्या सर आहेत आणि सगळ्यात मोठी आहे माझे सासरे आणि माझे नवरा आणि माझ्या माग माझे आई वडील ज्यांनी माझ्या मुली सांभाळल्यात ज्याच्यामुळं मी करू शकले प्राथमिक शिक्षण माझं पहिलीपासून बारावीपर्यंत मुंबईलाच झालेलं आहे त्याच्यानंतर बारावीनंतर मी काहीच शिक्षण नाही केलेलं लग्न झालेलं होतं डायरेक्ट त्याच्यानंतर मी आता बारावीवरच एक्झाम दिली होती आवड असं नाही म्हणणार पण लग्नानंतर होत एक म्हणजे प्रत्येकाला जाणवायला असं की लग्नानंतर स्वतःच एक असतं की प्रत्येकाचं आपल्या आजूबाजूच्या प्रत्येकाला एक एक अस्तित्व असतं आपल्याला काही नसतं एक हाऊस एक बायको एक सून एक आई होता तुम्ही पण बाहेर गेल्यावर असं वाटतं रे आपण काहीच नाही त्याच्यातून मला असं वाटायचं नाही मी बाहेर गेल्यावर मला काहीच नाही होते फक्त याची बायको याची सून एवढंच माझं आहे मी काहीतरी केलं पाहिजे मला घरातले पण सारखे म्हणायचे तू काहीतरी कर तू करत नाहीस तू हुशार आहेस तू करू शकतेस त्यातूनच मी सुरुवात केली एक दोन वेळा फेल झाले पण नंतर मी आता शेवटी मिळवलं अभ्यास मी दिवसभरातून नऊ तास माझे ठरलेले होते कमीत कमी आठ तास ते नऊ तास मी अभ्यास करायचे पण मॅरिड असल्यामुळं आणि दोन मुले असल्यामुळे ते दिवसभर मला जमत नव्हतं त्यामुळे मी ठरवलंच होतं रात्री बारा ते सकाळी पाच साडेपाचपर्यंत पर्यंत माझा रात्रभर अभ्यास व्हायचा दिवसभर मी मस्ले आराम करायची किंवा मग फक्त कुठं प्रश्नपत्रिका वगैरे सोडवणं व्हायचं पण अभ्यास रात्रभर व्हायचा दिवसातून आठ ते नऊ तास अभ्यास व्हायचा परीक्षा मी पुण्याला लेखी पेपर जो होता तो मी पुण्याला दिला होता त्याच्यानंतर ग्राउंड असतो तीन किलोमीटर धावण्याची चाचणी असते ती मी ठाण्याला दिली होती वन विभागामध्ये आधी तर फॉर्म भरायचे तर आपल्याला फॉर्म भरून झाल्यावर एकशे वीस मार्कांची लेखी परीक्षा असते एकशे वीस मार्काची आणि ऐंशी मार्काची मैदानी चाचणी असते ज्यामध्ये आपल्याला तीन किलोमीटर धावायचं असतं आणि ह्या दोघांचे एकशे वीस आणि ऐंशी मिळून पैकी आपलं मेरिट लागतं आणि ते झाल्यानंतर हे क्वालिफाईंग टेस्ट असते सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला पंचवीस किलोमीटर मुलांसाठी आणि सोळा किलोमीटर मुलींसाठी अशी चालण्याची चार तासातली फक्त क्वालिफाईंग टेस्ट पूर्ण करायची असते मी तर संदेश असाच देईल कारण मला तरी हे झालंय की मी माझं अस्तित्व तयार करण्यासाठी हे केलंय त्याच्यामुळं तुम्हाला करायचं असेल तुम्ही आधीच करा तुमच्याकडे वेळ आहे आधीच आता वीस एकवीस वर्षाची मुलं असतात आता एकोणीस तुम्हाला जे करायचंय तुम्ही लवकर वेळवा म्हणजे तुम्हाला त्याचा पुढं फायदा होतो महाराष्ट्र खुश आहे मी आत्ता पण होतं म्हणजे आधी जिथे एक दोन वेळा ट्राय केलं होतं मी पण आता वाटते नाही जे होतं ते चांगल्यासाठी होतं म्हणजे मी फॉरेस्टमध्ये भरती झाली खरंच मला छान वाटते की मी अशी ड्युटी आहे की मी माझं घर वगैरे सांभाळून पण करू शकते मॅरिड मुली करू शकते आणि आत्ताच्या पदावर आहे तिथे मी खुश आहे महाराष्ट्र वन विभागमध्ये ठाणे डिव्हिजनचं वनरक्षक हे पद सुरेखामधोकर शिंदे माझी मुलगी स्नेहांमधुकर शिंदे हिची वन विभागात भरती झाल्याबद्दल खूप आम्ही खुश आहोत आम्हाला बरं वाटलं तिने खूप मेहनत केली जसं मी माझ्या मुलीला घडवलंय तसं प्रत्येक महिलांनी आपल्या मुलीला सा, साप सपोर्ट करून शिक्षण देऊन सपोर्ट करीत राहा बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा